कमी वेळात जास्तीत जास्त पापड बनवायचे असेल तर आपण पापड मशीनचा वापर करतो, पण कधी कधी कुठे जाड तर कुठे पातळ पापड होतं. तर माझ्याकडे अशी अवघ्या 550 रुपयाची मशीन आहे. मी ज्वारीचे खिचे पापड बनवते. कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. सुरुवातीला प्लास्टिक पेपर टाकला, त्यावरती पापडाचा गोळा ठेवला, त्यानंतर दुसरा पेपर टाकला. सुरुवातीला थोडंसं प्रेस करायचं, त्यानंतर पाहू शकत असाल तुम्हाला जर जाड पापड आवडत असेल तर एवढे ठेवा, पण पातळ पापड अधिक खुसखुशीत लागतात म्हणून पापड मध्यभागी घेतला आणि पुन्हा प्रेस केला आणि पाहू शकत असाल अगदी पातळ गोल गरगरीत पापड तयार झालेला आहे. जवळून पहा, खूप भरकन होतात, एकसारखे होतात. आणि ज्वारीचे बिबडे पापड किंवा ज्वारीच्या Bhatvadya उन्हात वाळवायला ऊन नसतं, तर अशा प्रकारचे ज्वारीचे खिचे पापड केले ना तर अगदी Bhatvadya जशा लागतात त्याच प्रकारे लागतात. एकटा जरी पापड करत असाल तरी 1 किलोचे पापड अर्धा ते पाऊण तासात छानपैकी बनले जातात. तिसरा पापडाचा गोळा असाच केलेला, हाताने बिलकुल गोल केलेला नाही. हा पापड सुद्धा गोल गरगरीत झाला. हे पापड सावलीत एक दिवस आणि एक दिवस उन्हात वाळवायचे, अप्रतिम लागतात. मग ही टेक्निक वापरून उन्हाळ्यात कोणत्याही प्रकारचे पापड बनवा. आवडल्यास शेअर करा.